तुम्ही ऍक्शन आणत महानगरपालिका निवडणुकीचा आणि माझ्या जनता दरा काही संबंध नाही तुम्हाला शंका वाटे माझ्या प्रयत्नाविषयी बाब अशी आहे की हे सगळे प्रश्न मॅनमेड आहे माणसांनी स्वतःच्या स्वार्था करता किंवा आपल्या एकूण मस्तीमध्ये असणाऱ्या काही घटकांनी गोरगरिबांचा छळ करण्याचा प्रयत्न चाललाय असं माझं मत आहे शासनाचे कायदे शासनाचे नियम हे शासनाचे अधिकारी काय ठिकाणी पाळत नाही म्हणून त्यांना त्याची जाणीव करून द्यायला मला भाग पडलेला आहे प्रामुख्याने सिडको मध्ये असलेले अधिकारी मी वारंवार सांग नालायकच आहेत पूर्ण नाही दहा टक्के अधिकारी नालायक हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय राज्य शासनाने ठरवलं दोन हजार पंधरा पर्यंतच्या अनकूत बांधकामाला अभय दिलेले असताना हे लोक ते तोडण्याचा प्रयत्न करतात नियम असा निघालाय की सिडको गावठाणाच्या बाहेर नोड मध्ये त्या परिसरातील जी रिझर्व्ह प्राईज आहे त्या रिझर्व प्राईज च्या पंधरा टक्के रक्कम जर सिडकोला भरली तर ती जागा त्या घटकाची होते असे नियम असताना सुद्धा सिडकोचे अधिकारी लोकांना नोटिसा देऊन भयभीत करीत आहेत आणि त्याबरोबर महानगरपालिकेचे सुद्धा काही नालायक अधिकारी लोकांचे पाण्याचे कनेक्शन खंडित करीत मी सूचना दिलेली महानगरपालिकेच्या अधिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे जे कोण आहेत दलाल बिल्डर लोकांचे याला थांबवा आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी मेसेज दिलाय की याच्यामुळे असं नोटीस लोकांना द्यायचं नाहीत एकूणच प्रशासकीय यंत्रणा नव्वद टक्के लोक अतिशय सकारात्मक काम करत जातात तुम्हाला अकरा वाजल्यापासून आता जवळजवळ सहा म्हणजे सात तास सगळी यंत्रणा आपल्या मनभावे त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न केले तर सगळे ठिकाण बोल बोल न ठाण्यात अरे जाऊ दे मला कोणाच्या नावाचा विचार पवित्र लोकांच्या नावाचा माझ्याकडे त्यांचा त्यांच्याविषयी त्यांनाच विचार मला संजय राऊत बोलतात की गणेश नाईक जाऊ दे ना तर मला माझ्याविषयी चांगलं बोललेलं सुद्धा मला सांगू नका वाईट बोलले सांग मी जो आहे तोच आहे कोणी चांगला बोलायला गणेश नाईक चांगला होणार नाही आणि कोणी वाईट बोलल्याने गणेश नाईक वाईट होणारी घेण्यासाठी राबवली मी किती सतर्क आहे ना याच एकच उदाहरण देतोय कोरोना झाला दोन हजार एकोणीस ला चीन मध्ये मध्ये आपल्याकडे दोन हजार वीस ला आला परंतु ह्या भावे थिएटरला दोन हजार बाराला ओझनचा चा प्रवाह जंतुनाशक होण्याकरता लावलेला आहे आता तो सिस्टीम मध्ये बाहेर आहे त्या व्ही आय पी रूम मध्ये जाऊन बघा ते ओझन आहे म्हणजे किती वर्ष अगोदर सात वर्ष अगोदर अशा प्रकारच्या हवेमध्ये जंतू येतील या गणेश नायकला या गोष्टीची जाणीव झाली होती आणि उजर लावण्याचे आदेश मी दिले या ठिकाणी यंत्रणा सतर्क आहे भारत सरकार सतर्क आहे महाराष्ट्र सरकार सतर्क आहे आरोग्य खात सतर्क आणि सर्व प्रशासनातील सर्व अधिकारी आपापल्या जबाबदाऱ्या समजून या होऊ घेऊ घातलेल्या कोविडला तिथे बाहेरच्या वेळ रोखण्याचं का काम केलं जाईल एका ठिकाणी फोन म्हणजे सुरु होण्याची शक्यता आहे आज महत्त्वाची भूमिका बाब स्वच्छतेमध्ये महाराष्ट्रामध्ये नाही मुंबई शहर एक राहण्याला एक शहरामध्ये सुद्धा एक नंबर आहे भारतामध्ये तिसरा नंबर लागतो परंतु मी विनम्रपणे सांगतो काही लोकांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली परंतु काही नालायक लोकांच्या मुले हे शहर वासरात लंगडी गाय शाळे याच्यामध्ये वनथड अजून सुद्धा बाबी दुरुस्त करण्याच्या बाकी आहेत मी कालच मान्य पोलीस आयुक्तांना फोन करून सांगितलं की आपल्याला एकूण या शहराच्या हिता करता मी स्वतः मान्य पोलीस आयुक्त मान्य महापालिका आयुक्त पोलीस आयुक्तांचे त्यांचे झोन वनचे डी सी पी सहायक आयुक्त पोलीस इंचार्ज महापालिकेचे विविध खात्यांचे प्रमुख उपायुक्त उप आयुक्त सहाय्यक यांची सगळी रस्त्यामध्ये चालू आहे नाही म्हटलं तरी फुटपाथ वर, वर फेरीवाले आले रस्त्यावर हातगाड्या आलेले आता ह्या हातगाडीवाल्यांना किंवा फेरीवाल्यांनी एका दिवसात फटक्यात बाजूला फेकून द्या असं माझं म्हणणं नाही मान्य आयुक्त आज सकाळी होते आपल्याला याविषयी विचार करायला लागेल शिडको कडून आपल्याला भूखंड घेऊन हॉकर्स झोन म्हणजे फेरीवाल्यांच्या करता काही जागा द्याव्या लागतील हातगाडीवाल्यांकडून जागा द्याव्या लागतील जे भिकारी आहेत त्या भिकाऱ्यांना शेल्टर हाऊस की ज्या उसून जिथे का म्हणजे आपल्या शहराच्या बाहेर फेकलं म्हणजे भिकाऱ्यांचा तो पर्याय असता नये त्या सर्व भिकाऱ्यांना लहान मुलं आहेत महिला आहेत तरुण आहेत वैवृद्ध आहेत त्या लोकांचं संकोपन सुद्धा केलं पाहिजे त्यांची मेडिकल टेस्ट केली पाहिजे आणि जे काम करण्याच्या लायकीच्या का कामाला लावलं काही भिकारी ओरिजिनल आहेत काही भिकारी लोकांना भीक मागायला लावलेली या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्याची गरज तृतीय पंथीयाना सुद्धा एकत्रच रस्त्यातून बाजूला काढताना त्यांना त्यांच्या शिक्षणानुसार त्यांच्या शारीरिक क्षमतेनुसार नोकऱ्या पण दिल्या पाहिजे गरज पडली त्यांचा ग्रुप तयार करून त्यांना आर्थिक मदत करून उदरनिर्वाहाचं साधन आणि म्हणून मी मान्य आयुक्त महापालिकेला सांगितले की एकूण आपल्या शहरातल्या सर्वेक्षण करा, कि ले आ, शराथ ले करा। वाई, गाव आणि वाई दृष्टिकोनातून पन्नास टक्के फेरीवाले आपल्या शहराचे बाहेरचे आप जे आपल्या शहराचे फेरीवाले नाहीत म्हणजे सगळ्यांचे लायसन्स रद्द करा आणि मग कागदपत्र तपासून परत नवीन लायसन्स द्या आणि ते एकूण त्याच्यावर कारवाई करण्याच्या पूर्वी आपल्याला टप्प्याटप्प्याने एकेका नोड मध्ये एका सेक्टर मध्ये त्या लोकांसाठी पर्यायी जागा निर्माण फेरीवाल्यांच्या बाबतीत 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 या लोकांना कुठल्याही प्रकारच्या माणुसकीचा जो भाग आहे त्या माणुसकीचा भाग हवेरून कुठल्याही प्रकारची कारवाई होता कामात आणि म्हणून त्याकरता मी स्वतः माझे काही सहकारी महापालिका आयुक्त त्यांचे सहकारी पोलीस त्यांचे सहकारी आणि रचनात्मक निर्णय घेऊन त्या ठिकाणी काळामध्ये फेरीवाला मुक्त फुटपाथ मुक्त रस्ता भिकारी मुक्त सिग्नल आणि वाहतुकीत काचेवर फटके न मारणाऱ्या क्रिती पंतांच्या पासून मुक्त हा शहराचा भाग ही माझी रचना आहे आणि मी ते करणार आता होर्डिंग पॉलिसी या जाहिरातीच्या जा पॉलिसी विषयी महाराष्ट्र सरकारला मी पॉलिसी म्हणून महापालिकेची दिली होती त्यावेळेच्या मुख्य सचिवांनी सांगितलं अरे ही पॉलिसी तर आपल्याला महाराष्ट्रात करायला पाहिजे हॉकर्स पॉलिसी पण तशी करायला पाहिजे परंतु त्या करता करता नवी मुंबईत बिघडली आणि ती आता काही घटकांनी हे नवी मुंबईमध्ये इथे नवी मुंबई हे कमवण्याच क्षेत्र आहे म्हणून काही लोक का आले आता गणेश नायक तुम्ही कशातून काढेल त्याबद्दल असेल ना तुन। तुन त्याला उलटी करायला लावेल तो राजकारणातला आहे राज की तो कुठल्या प्रशासनातला आहे याची परवा करणार नाही सुधरा ज्याला इथे परवडणार असेल की तू निघून जा त्यापेक्षा तुम्हाला सुधराचं काम आम्ही करू आता राजकीय नेते नाही की सगळ्यांना एकदम बरोबर आहे पण एयरपोर्टीस देखिए तान, तो तान हो रहा है महापालिक आदेश है पुलिस यंत्र विशेष कर जबदारी नुस्ते क्या महापालिक नहीं केन्द्र सरकार राज्य सरकार कनेक्टिंग महानगर पालिका पुलिस यंत्र व्यतिरिक्त सर्व स यंत्र आता विविध भाग एअरपोर्टला जाण्याकरता एलिव्हेटेड ब्रिजेस तयार होतात मेट्रो तयार होते रेल्वे तयार होते रस्ते तयार होतात या सगळ्या यंत्रणा एकत्रित्या काम करतील आणि जनसामान्याला भविष्यकाळामध्ये सुखाचे दिवस भारत प्रगती स्वतःन आहे सामर्थ्यवान आहे हे निश्चितपणे सिद्ध झालेले काल परवा म्हणजे आठ दिवसापूर्वी झालेल्या लढाईमध्ये नुसत्या पाकिस्तानला नाही तर जगाला समजून चुकलेलं की भारताच्या सामर्थ्यासमोर निश्चितपणे ज्यांची अनैतिकता आहे ते लोक टिकणार नाही नैतिकता असेल ते लोक भारताबरोबर टिकतील कारण भारताच्याशी वादच करणार एकूण काळामध्ये कोणाला दोष न देण्यापेक्षा आपल्या आपल्या जबाबदाऱ्या त्या ठिकाणी पार पडण्याचं काम करा आता मीडिया सुद्धा तुमचं चांगलं काम करते प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया पण माजी कालेगोरे आहेत त्या मी मी माजी कालेगोरे आहेत राजकारणामध्ये भ्रष्ट राजकारणी आहेत मी सांगतो प्रशासनामध्ये भ्रष्ट प्रशासकीय अधिकारी पत्रकारामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये भ्रष्ट पत्रकार आहेत आणि न्याय विधीमध्ये सुद्धा काही भ्रष्ट लोक आहेत आणि ते सिद्ध झाले आणि म्हणून त्या ठिकाणी असलेल्या गोष्टीला चांगल्या प्रकारचं माणसाला ललांबू ठरेल अस भविष्य काळात जीवन जगताना आनंद वाटेल असं जीवन जगण्याकरता मी नेहमी सगळ्यांना बोलतो त्या धर्म जात पंत वर्ण वर्ग यांच्या पलीकडे जाऊन पक्षाच्या पलीकडे जाऊन माणूस की धर्माचं जतन करण्याची भूमिका घेतली पाहिजे काही पत्रकार आग काय आग लावणार की ज्या जे लोक असे विचार करत त्यांना विचारा नाही आता तुम्ही मग असे म्हटलं तर कोणी काय म्हणत या गावात पाणी नाही त्या गावात अरे पाणी आमच्या गावाचं चोरून नेलं नवमीचं पाणी कुठे चोरून नेलं त्याचा बघा तपास करा आणि चोरलेलं पाणी परत द्या नवी मुंबईमध्ये पाण्याची कमतरता होणार नाही आणि नवी मुंबईच्या लोकांना कोणी शिकवायची गरज नाही गेली पंचवीस वर्ष घरपटी पाणीपटी न वाढवलेलं शहर आहे आणि टू शिक्षण विभाग आरोग्य विभाग पाणी पुरवठा घनकचरा गार्डन मुंबई तुमच्यापेक्षा शंभर पट पुढे चला